घ्या आणि ज्या ज्या महिलांना हप्ते आले की त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. शासनाला आम्हाला दारे संकल्प अनुसार मिशन वात्सल्य योजनेचे राज्यात अंमलबजावणी करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक हे आहे क्रमांक आणि त्यानंतर संदर्भात महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक हे सगळे क्रमांक वगैरे दिलेले आहे. त्यासाठी जे हा नवीन GR आलेला आहे तो GR तुमच्यासमोर मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि काही माहिती राहिली तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही पूर्ण माहिती वाचू शकता. तर कोविडच्या टायमिंगला ज्या ज्या महिलांचे पती वारलेले आहे, म्हणजे ज्या महिला विधवा आहे त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे असं इथं लिहिलेलं आहे. अनाथ बालके या कुटुंबात प्रत्यक्ष भेट देऊन या योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे. तर खूप साऱ्या महिला अशा आहे ज्या कोविडच्या पिरियड.